श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला एके ठिकाणी फक्त 1 नारळ ठेवायचा आहे, ज्यामुळे आपल्यावरती कोणतेही संकट येणार नाही. आपल्यावरील संकटे, अडचणी हनुमानांच्या कृपेने नष्ट होतील. नकारात्मकता, वाईट बाधा, दरिद्रता जी आहे तर ती नष्ट होईल. वर्षातून फक्त एकदा हनुमान जयंतीला आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हनुमान जयंती जी आहे तर ती चैत्र पौर्णिमेला येत असते आणि पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती 23 एप्रिल 2024 रोजी पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी सुरू होईल आणि 24 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5 वाजून 18 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. तर आपल्याला या हनुमान जयंतीच्या दिवशी नारळाचा एक उपाय करायचा आहे. त्यासोबतच काही छोटे छोटे उपाय परंतु अतिशय प्रभावी असे उपाय जे फक्त वर्षातून एकदा करता येतात असे जे उपाय आहेत तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला हनुमान जयंतीला करता येणारे जे उपाय आहेत तर ते समजतील. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रभू श्रीरामांचे भक्त म्हणजेच हनुमान आणि हे शंकरांचा 11वा अवतार होते. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जे आहेत तर ते एकमेव चिरंजीवी देवता आहेत. मंदिरामध्ये पहाटे 5 वाजल्यापासून कीर्तन सुरू होते आणि सूर्योदयावेळी हनुमान जन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. हनुमान जे आहेत तर ते श्रीरामाचे सेवक म्हणून ओळखले जातात. तसेच भूत, पिशाच, वाईट शक्ती तर यापासून सुटका करणारे असे हे हनुमान आहेत. महाराष्ट्रामध्ये शनिवार तर उर्वरित भारतामध्ये शनिवार आणि मंगळवार तर हे मारुतीचे वार मानले जातात आणि यावर्षी मंगळवारीच हनुमान जयंती जी आहे तर ती आलेली आहे. त्यामुळे हनुमान जयंतीचा जो योग आहे तर या योगाचे आपल्याला जे फळ प्राप्त होणार आहे तर ते जास्त पटीने होणार आहे, कारण मंगळवारीच हनुमान जयंती आलेली आहे. तर या दिवशी सुंटवडा जो आहे तर तो प्रसाद म्हणून वाटला जातो. आता आपण उपाय या दिवशी काय करायचे आहेत बघा. तर या दिवशी तुम्हाला एक मंत्र जास्तीत जास्त म्हणायचा आहे. जास्त शक्य नसेल तर किमान 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि हा मंत्र असा आहे, ओम श्री हनुमंते नमः, ओम श्री हनुमते नमः. तर हा जो मंत्र आहे तर तो मंत्र तुम्हाला जास्तीत जास्त म्हणायचा आहे. हनुमान चालिसेचे पठण सुद्धा करायचे आहे. यानंतर काय करायचं आहे बघा, एका नारळाचा उपाय आपण पाहूया.
एखाद्या व्यक्तीला वाईट शक्तीचा त्रास होत असेल तर तो त्रास दूर व्हावा म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि एखाद्या व्यक्तीला जरी तो त्रास होत नसेल तरी त्या व्यक्तीमधील नकारात्मकता नष्ट होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे प्रत्येक व्यक्ती हा जो उपाय आहे तर तो करू शकते. एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे. हा नारळ आपल्याला त्या व्यक्तीवरून उतरवायचा आहे. म्हणजे 7 वेळेला तो नारळ त्या व्यक्तीवरून उतरवून घ्या आणि तो नारळ हनुमानाच्या देवळामध्ये जाऊन आपल्याला फोडायचा आहे. आपण जेव्हा तो नारळ त्या व्यक्तीवरून उतरवत असतो तेव्हा त्या व्यक्तीमधील जी काही वाईट शक्ती आहे तर ती त्या नारळात येते आणि जेव्हा हा नारळ आपण हनुमान मंदिरामध्ये जाऊन फोडतो तेव्हा ती जी शक्ती आहे तर ती शक्ती नारळातून त्या ठिकाणी बाहेर पडते आणि हनुमानाच्या सामर्थ्याने ती शक्ती नष्ट होत असते. त्यामुळे अतिशय प्रभावी असा नारळाचा उपाय आपण हनुमान जयंतीला करू शकतो. यानंतर शनीची साडेसाती असेल किंवा कोणत्याही प्रकारची बाधा असेल, आजारपण असेल तर यातून मुक्त होण्यासाठी काय करायचं आहे बघा. तर एका वाटीमध्ये तुम्हाला तेल घ्यायचं आहे. यानंतर 14 काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत आणि या तेलामध्ये ते काळे उडीद आपल्याला टाकायचे आहेत. यानंतर या वाटीमध्ये आपल्याला स्वतःचा चेहरा बघायचा आहे किंवा ज्या व्यक्तीबद्दल तुम्हाला हा उपाय करायचा आहे म्हणजे जी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीचा जो चेहरा आहे तर तो चेहरा या तेलामध्ये दिसेल अशा पद्धतीने आपल्याला ही वाटी त्या व्यक्तीसमोर धरायची आहे. आणि यानंतर हे जे तेल आहे तर ते मारुतीला जाऊन अर्पण करायचे आहे. तेलामध्ये जेव्हा त्या व्यक्तीचे प्रतिबिंब पडलेले असते तेव्हा त्या व्यक्तीमधील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या वाईट शक्तीसुद्धा या तेलामध्ये येत असतात आणि हे तेल आपण मारुतीला अर्पण केल्यानंतर त्यातील वाईट शक्तींचा नाश होत असतो. त्यामुळे हा सुद्धा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हनुमान जे आहेत तर ते चिरंजीवी आहेत, त्यामुळे आजही ते अजरामर आहेत, जिवंत आहेत. शरीर कमावण्याची ज्यांना आवड आहे तर त्यांनी हनुमानाची आराधना करायची आहे. हनुमानाचे दर्शन जे आहे तर ते स्त्रियांनी दुरून घ्यावे असे म्हटले जाते. हिंदू मान्यतेनुसार हनुमान जे आहेत तर ते शक्ती, स्फूर्ती आणि ऊर्जेचे प्रतीक आहेत. त्यामुळे असे म्हटले जाते की जो कोणी हनुमानाचे नित्यनेमाने दर्शन घेतो किंवा प्रत्येक शनिवारी हनुमान जयंतीला, शनी अमावस्येला भक्तिभावाने हनुमानाची पूजा करतो त्याची सर्व संकटे जी आहेत तर ती दूर होतात. तसेच शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन कणकेचा दिवा लावल्याने सुद्धा आपल्याला याचे जे फरक आहेत तर ते पॉझिटिव्ह पाहायला मिळत असतात. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी मारुती स्तोत्राचे पठण केले तर त्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. तसेच ज्या भागात जशी पूजेची पद्धत आहे तर तशी ती पूजा करायची आहे. बुद्धी, बळ, कीर्ती, धैर्य आणि निर्भयतेचे प्रतीक असणाऱ्या हनुमानांना या दिवशी मनोभावे नमस्कार करायचा आहे. तसेच या दिवशी आपण काही वस्तू ज्या आहेत तर त्यांचे दान करू शकतो. आता यामध्ये सुद्धा आहे ते म्हणजे नारळ. तुम्ही या दिवशी नारळाचं दान करू शकता. मग तुम्ही 1, 5, 7 तुमच्या यथाशक्ती नारळ जे आहेत तर ते दान करू शकता. एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला दान करा, ब्राह्मणांना दान करा किंवा मंदिरामध्ये दान करा.
यानंतर आहे ते म्हणजे दूध, तांदूळ, खडीसाखर, लाल वस्त्र, सफरचंद, गूळ, खोबरे, शेंगदाणे. तर या गोष्टी दान केल्याने आपल्याला पुण्यप्राप्ती होते. हनुमानांना ध्यान आणि शांतता अतिशय प्रिय आहे. त्यामुळे ज्या घरामध्ये पूजापाठ होतो तसेच ज्या घरामध्ये कलह नसतो तर त्या घरावरती हनुमानांची सदैव कृपा राहते. तर असे छोटे छोटे उपाय आपण या दिवशी करू शकतो. तुम्ही हनुमानांना 11 रुईच्या पानांची माळ घाला, तेल अर्पण करा, शेंदूर अर्पण करा. याने सुद्धा आपल्याला बरेचसे जे संकटे आहेत किंवा प्रॉब्लेम्स आहेत तर ते कमी व्हायला मदत होत असते. तसेच व्हिडिओमध्ये नारळाचा एक आपण उपाय पाहिलेला आहे, तेलाचा सुद्धा एक उपाय पाहिलेला आहे. तर हे जे उपाय आहेत तर हे उपाय सुद्धा आपण नक्कीच या दिवशी करू शकतो. तसेच हनुमान चालिसेचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. तुम्ही रामरक्षेचे सुद्धा या दिवशी पठण जे आहे तर ते करू शकता. आणि रुईच्या पानांना या दिवशी अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे काही नाही जमले तरी चालेल, परंतु हनुमानांना 11 रुईच्या पानांची माळ करून ती त्यांच्या गळ्यात जरी घातली, एवढं जरी केलं तरीसुद्धा तुम्हाला त्यांचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल.